चुलीमध्ये पाणी ओतायचं जर काय काम करत असाल तर निश्चितपणे लवकरच शेतकरी तुमच्यात सुद्धा पाणी ओतल्याशिवाय थांबणार नाही. मित्रांनो, त्याचा मुलगा या कारखान्याचा सभासद म्हणून या नात्याने मी या ठिकाणी उभा आहे, पण त्याची अजून जागाही खरेदी केलेली नाही किंवा त्या सूतगिरण्याच्या नावावरती जागा नाही असं ऐकतोय ना, मग असं असताना सुद्धा जर का त्या जागेवरचं टेंडर निघत असेल तर मित्रांनो मला सांगा, ही म्हणजे अनियमितता नाही का हो? ते अजून आता डिस्टिलरी जन्माला आली, ती उभा राहिली, आता अजून कुठे पुढे चालणार आहे तर तो बंद पाडायचा या ठिकाणी घाट घालायला लागला. मी बोलण्याच्या आधी थोड्याशा तोफा आधीच धडाडलेल्या आहेत आणि आता नेमके बोलवताना मी काय म्हणून बोलवतात हे मी ऐकायचं या प्रतीक्षेत होतो. कोण म्हणते संचालक, कोण म्हणते भारतीय जनता पार्टीचा जिल्हा अध्यक्ष, त्याच्यापेक्षा सुद्धा मी सुद्धा एका शेतकऱ्याचा मुलगा या कारखान्याचा सभासद म्हणून या नात्याने मी या ठिकाणी उभा आहे. आपल्यासारख्या सर्वांच्या आशीर्वादानं मला सुद्धा ह्या कारखान्यावरती संचालक म्हणून काम करण्याची संधी आपण सर्वांनी दिली. आणि ज्यावेळेला या ठिकाणी संचालक म्हणून जात असताना त्या ठिकाणी मालक म्हणून मी गेलेलो नाही, तर तुमचा सर्वांचा सेवक या नात्याने गेले. तुम्ही सर्वांनी ही संस्था आमच्या सगळ्यांच्या हातामध्ये विश्वासाने दिलेली आहे. त्या संस्थेचं रक्षण करणं ही पहिल्यांदा आमच्या सगळ्यांची प्राथमिकता आहे. त्याच्यामुळे कुठलाही राजकीय अभिनिवेश न बाळगता मी या ठिकाणी तुमच्या सगळ्यांच्या समोर उभा आहे. निश्चितपणे मी असेल, के पी साहेब असतील, शामराव दादा, आम्ही दोघेही जरा सरकारमधले जाय म्हटलं तर काय चुकीचं होणार नाही. पण या सगळ्या गोष्टी जरी असल्या तरी उत्पादक सभासदांच्या बरोबर राहायचं ही भूमिका मी मी निवडणुकीमध्ये सुद्धा घेतली. त्याच्यामुळे ह्या सगळ्या प्रक्रियेमध्ये कुणाच्या मनामध्ये काय कुठली शंका असायचं कारण नाही. निश्चितपणे हा कारखाना चार तालुक्यातील दोनशे अठरा कार्य गावांच्या कार्यक्षेत्रामधील पासष्ट सत्तर हजार उत्पादक सभासदांचा आहे, शेतकऱ्यांच्या मालकीचा कारखाना आहे आणि त्यांची मालकी ही संरक्षित राहण्यासाठी निश्चितपणे ज्या ज्या वेळेला संघर्ष करावा लागेल त्या त्यावेळेला राहुल देसाई निश्चितपणे संघर्षाला तुमच्या सगळ्यांच्या बरोबर खांद्याला खांदा लावून या ठिकाणी उभा राहील, एवढी खात्री या निमित्ताने मी आपल्या सगळ्यांना देतो. आम्ही लहानपणापासून बघत आलो की हा कारखान्याची जडणघडण जरी कारखान्याची स्थापना व्ही टी काकांच्या नेतृत्वाखाली झाली आणि त्यावेळीपासून अत्यंत चांगल्या पद्धतीचं काम या कारखान्याच्या माध्यमातून सुरू झालं. आदरणीय सरकारदादांचा सुद्धा उल्लेख या निमित्तानं आपल्या सर्वांना करावा लागेल, त्याशिवाय ह्या कारखान्याचे जडणघडण पूर्णच होत नाही असं एका अर्थी म्हणावं लागेल आपल्याला. पण त्यांच्या नेतृत्वामध्ये सुद्धा हा कारखाना शेतकऱ्यांचा राहिला पाहिजे, शेतकऱ्यांचं हित जपलं पाहिजे, वाढीला लागला पाहिजे, त्याचबरोबर शेतकऱ्यांना सुद्धा चांगल्या पद्धतीचा दर मिळाला पाहिजे, ही भूमिका त्यांनी त्यांच्या आजवरच्या कारकिर्दीत घेतली. त्याचबरोबर के पी साहेबही गेल्या पंधरा वर्ष ह्या कारखान्याचे चेअरमन म्हणून काम करत आहेत आणि निश्चितपणे त्यांच्या कारखान्या कार्यक्षेत्रामध्ये सुद्धा त्यांच्या कारकिर्दीमध्ये सुद्धा कारखाना लय भारी म्हणून प्रसिद्धही झाला आणि चांगला दरही या निमित्ताने या ठिकाणी मिळाला.
खरं वास्तविक हे सगळं होत असताना निव्वळ एक सेवक म्हणून या सगळ्यांनी काम करण्याची जबाबदारी स्वीकारलेली आहे. राजकीय वातावरण ह्या कारखान्याच्या चार तालुक्याचा आणि त्याचबरोबर राधानगरी भुदरगड विधानसभाचा सुद्धा मोठा भाग या निमित्ताने या कारखान्याशी जोडलेला आहे. हा कारखाना या विधानसभेच्या निवडणुकीवरती सुद्धा चांगल्या पद्धतीचा प्रभाव या ठिकाणी या कारखान्याच्या माध्यमातून पडत असतोय. अनेक आमदार खासदार झाले, पण कुठली संस्था मोडावी ही भावना आजवर कुठल्या लोकप्रतिनिधींनी निश्चितपणे या ठिकाणी ठेवलेली नाही. या ठिकाणी बोलताना उल्लेख केला, बजरंग अण्णांनी सुद्धा या विधानसभेचं दहा वर्ष नेतृत्व केलं. कारखान्यामध्ये काही वेळेला सरकारदादांच्या विरोधात असतील, काही वेळेला केपी साहेबांच्या विरोधात असतील, ही सगळी आम्ही एकमेकाच्या विरोधात निश्चितपणे मंडळी जरी राहिलो असलो तरी कारखान्याचं सुरक्षितता ही सगळ्यांनी प्रायोरिटी त्या ठिकाणी ठेवली, प्राधान्यक्रम ठेवलं. कधीही कुठल्याही कारणानं आपल्या स्वतःच्या राजकीय स्वार्थासाठी चांगली चाललेली संस्था मोडायची भूमिका कधीही आम्ही घेतली नाही मित्रांनो, आणि भविष्यात सुद्धा अशा पद्धतीची भूमिका कधी आम्ही घेणार नाही. कारण का हे जे काही सगळं चाललेलं कट कारस्थान आहे विद्यमान लोकप्रतिनिधींचं, ही कुठली विधानसभेची निवडणूक म्हणून आपण या ठिकाणी आलेलो नाही किंवा कुठल्या राजकीय स्वार्थासाठी या ठिकाणी आलेलो नाही. खरं वास्तविक चांगल्या चाललेल्या संस्थेला सुद्धा संरक्षण देणं हे विद्यमान आमदारांची भूमिका त्या ठिकाणी असली पाहिजे. पण त्याच्या विरोधात सुद्धा जाऊन जर काय आपण काम करत असाल, शेतकऱ्यांच्या चुलीमध्ये पाणी ओतायचं जर काय काम करत असाल तर निश्चितपणे लवकरच शेतकरी तुमच्यात सुद्धा पाणी ओतल्याशिवाय थांबणार नाही मित्रांनो. आज हा कारखाना चालवत असताना त्या कारखान्याचा तुमचाही संबंध आहे, तुम्ही त्या कारखान्याच्या कर्मचाऱ्यांच्या चिरंजीव आहात. निश्चितपणे आमच्या सगळ्यांच्या पेक्षा थोडंसं तुम्हाला सुद्धा त्या कारखान्या कारखान्याच्या बद्दल या ठिकाणी सहानुभूती असणं निश्चितपणे गरजेचं होतं. ती तुम्ही दाखवावी, तुम्ही बोलताय दाखवणार आहोत, पण काय कुठे दाखवताना आपल्याला दिसत नाही. निश्चित भारतीय जनता पार्टीचा जिल्हाध्यक्ष म्हणून जरी असलो तरी सुद्धा मी माझ्या माध्यमातून माझ्या नेत्यांच्यापर्यंत सुद्धा ही भूमिका पोहोचवण्याची जबाबदारी त्या ठिकाणी घेतलेली आहे, ती पोहोचवलेली आहे. माझाही अजून आग्रह त्यांच्यापर्यंत आहे की हा कारखाना कुठल्या एका राजकीय पक्षाचा नसून हा कारखाना सगळ्या उत्पादकांचा, या उत्पादकांच्या हितासाठी म्हणून सुद्धा आपल्याला ह्या कारखान्याची झालेली कारवाई थांबवावी लागेल. यासाठी सुद्धा निश्चितपणे माझा पाठपुरावा त्या ठिकाणी सुरू आहे मित्रांनो, आणि आज शेवटपर्यंत पाठपुरावा मी निश्चितपणे करेन ही सुद्धा खात्री या निमित्तानं आपल्याला या ठिकाणी देतो. आज या कारखान्याच्या काही प्रोजेक्टमध्ये अनियमितता आहे असं आपण म्हणता, आता तुम्ही काही संस्था काढायला निघाला असं मी या ठिकाणी काही कार्यकर्त्यांच्या मनोगतातून या ठिकाणी ऐकलं. आज सूतगिरण सुद्धा आपली या ठिकाणी आपण उभा करणार चांगला आहे. या भागातल्या काही बेरोजगारांना या निमित्ताने या ठिकाणी नोकरीची संधी मिळेल, या भागाचा आणखीन विकास होईल. पण ते होत असताना सुद्धा आता कुठे टेंडर निघाले वगैरे असं आपल्या सगळ्यांच्यातनं चर्चेतनं आम्ही ऐकतोय.
पण त्याची अजून जागाही खरेदी केलेली नाही किंवा त्या सूतगिरण्याच्या नावावरती जागा नाही असं ऐकतोय ना, मग असं असताना सुद्धा जर का त्या जागेवरचं टेंडर निघत असेल तर मित्रांनो मला सांगा, ही अनियमितता नाही का हो? का डिस्टिलरीमध्ये ज्या पद्धतीने आपण कारवाई करायला लागलाय, अहो त्या अजून आता डिस्टिलरी जन्माला आली, ती उभा राहिली, आता अजून कुठे पुढे चालणार आहे तर तो बंद पाडायचा या ठिकाणी घाट घालायला लागला. पण अशा अनेक गोष्टीमध्ये निश्चितपणे आपल्याला आपण थोडंसं आपल्या मध्ये आपण स्वतः जरा आपलं सेवावलोकन करावं, आपल्यामध्ये बघावं की आपण जे सांगायला लागले दुसरीकडे आपण बिद्री सहकारी साखर कारखान्याच्या कारभारामध्ये अनियमितता आहे, तर थोडंसं तुम्ही काम करत असताना सुद्धा ज्या पद्धतीने तुमचं काम चाललंय त्याच्यामधली सुद्धा अनियमितता तुम्ही आपण तपासण्याची गरज आहे. मित्रांनो, आज या ठिकाणी आपण सर्वजण इतक्या मोठ्या संख्येने जमलाय. करवीरचा मोर्चा झाला, कागलचा झाला, राधानगरीचा झाला, आज बिद्रीचा कार ह्या गारगोटी कार्यक्षेत्रामधला सुद्धा भुदरगड तालुक्यातल्या सगळ्या उत्पादकांच्या माध्यमातून या ठिकाणी होतोय. निश्चितपणे हा लढा आपल्याला शेवटपर्यंत द्यायचा आणि या लढ्यामध्ये आम्ही सर्व जे आपण सर्वांनी सेवक म्हणून त्या कारखान्यामध्ये आम्हाला सगळ्यांना निवडून दिलेला आहे, अगदी तुमच्या सगळ्यांच्या बरोबर खांद्याला खांदा लावून हा कारखान्याची डिस्टिलरी असेल, इथेनॉल प्रकल्प असेल किंवा अन्य वेगवेगळे प्रकल्प जे हाती घेतलेले आहेत ते निश्चितपणे यशस्वी करण्याच्यासाठी या सगळ्या लढ्यामध्ये आम्ही तुमच्यावर राहू अशी या निमित्तानं खात्री देतो. सरकार दरबारी सुद्धा आपले नेते त्या ठिकाणी आहेत, निश्चितपणे त्यांच्याकडे सुद्धा के पी साहेब आपल्याला पाठपुरावा करणार करावा लागेल. आज कायदेशीर पद्धतीने या ठिकाणी बाबी आपल्या चालू आहेत आणि मला खात्री आहे आपली बाजू सत्याची आहे आणि विजय हा नेहमी सत्याचा होत असतो मित्रांनो. त्याला थोडी झीज आहे, त्याला थोडंसं वेळ लागतो, पण या कारखान्याच्या जडणघडणीच्या जो कोण आडवा येईल त्याला निश्चितपणे या कारखान्याचे पासष्ट हजार सभासद आडवं केल्याशिवाय राहणार नाहीत, अशा पद्धतीची भूमिका येत्या काळामध्ये आपल्याला घेऊन जावं लागेल मित्रांनो. आणि एक खात्री ठेवून या सगळ्या प्रक्रियेमध्ये हा कारखाना पुन्हा एकदा बंद पडलेला असं मला म्हणायचं नाही, हा चांगल्या पद्धतीने चालू आहे. तो चांगल्या पद्धतीने चालवण्यासाठी ही जी काय झालेली कारवाई आहे ती सुद्धा कारवाई निश्चितपणे थांबेल अशी खात्री या निमित्तानं आपल्या सर्वांना देऊन थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.